चलो. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या अ, यांचे कुटुंबीय आज धाराशिवमध्ये जनाक्रोश अ, मोर्चासाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या कन्या माझ्यासोबत आहेत. अ, परवा तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती, काय चर्चा झाली तुमची?
चर्चा हीच केली की जी घटना घडली आहे ती कशी घडली आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे.
अ, काय दिरंगाई होते, म्हणजे समाधानी नाहीत का तुम्ही तपास पथकावरती?
दिरंगाई म्हणलं तर आज महिना होऊन गेला आहे, तरी आरोपी जर पकडत नसतील तर आम्ही न्यायाची अपेक्षा कधी करायची? आम्हाला न्याय कधी मिळणार? आणि आमची ही मागणी आहे की आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय लवकरात लवकर द्या.
महाराष्ट्रभर जनाक्रोश मोर्चे सुरू आहेत, प्रत्येक जिल्ह्यामधून तुमच्या अ, कुटुंबियांच्या पाठीमागे सर्व समाजाची ताकद उभी राहिलेली आहे, काय वाटतं?
आज सर्व एकत्र होऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे आहात. तुमच्या या लढ्या म्हणजे तुमच्या या सोबतीमुळे तर आज आम्ही या लढ्यात उतरू शकलो आणि जो अन्याय झाला त्याच्याविरुद्ध न्याय मा न्याय मागतोय तो तुम्ही आम्हाला द्या.
सरकारकडून नेमकी आता काय अपेक्षा आहे, काय मागणी आहे तुमची?
अपेक्षा आणि मागणी आमची हीच आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय हा मिळाला पाहिजे, कारण की जी घटना आज घडली आहे ती नंतर घडू नये.
ही घटना नंतर कुठेही महाराष्ट्रात घडू नये अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे.